राष्ट्रसेविका समिती वतीने 20 जानेवारीला भाजी बाजारातील मनपा शाळेत मकर संक्रांत उत्सवाचे आयोजन करून अनेक क्षेत्रातील महिला पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमात तिळगुळ वितरण करून उत्सवाचा आनंद घेण्यात आला.
मकर संक्रांत उत्सव निमित्त शहरातील राष्ट्रसेविका समिती वतीने भाजी बाजार येथील मनपा प्राथमिक मराठी शाळा क्रमांक 6 येथील मैदानावर मकर संक्रांती उत्सवाचे आयोजन करण्यात आले. 20 जानेवारीला आयोजित करण्यात आलेल्या या उत्सवात भगवा ध्वज संचालन आणि प्रार्थना करून रॅली काढण्यात आली. यावेळी सर्व सेविकांनी सघोष पथसंचलन केले. या दरम्यान उपस्थित महिलांना तिळगुळ वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माहेश्वरी समाज माजी अध्यक्ष प्रभा झवर, गौरी लवाटे, अनिता व्यवहारे तसेच अनेक महिला उपस्थित होत्या.